शाहुवाडी तालुक्यातील पणुंद्रे - म्हाळसावडे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील गायरान जमिनीतील ऑस्ट्रेलियन बाभूळ जातीच्या झाडांचा लिलाव करण्यात आलाय. बाजारभावाप्रमाणे या झाडांची किंमत तीस लाख रुपयांवर जाते, पण अवघ्या तीन लाखांवर लिलाव प्रक्रिया गुंडाळण्यात आली आहे. त्याशिवाय अन्य काही झाडं देखील विनापरवाना तोडली आहेत. या प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. शाहुवाडी तालुक्यातील पणुंद्रे - म्हाळसावडे ग्रामपंचायतीनं गायरान जमिनीतील ऑस्ट्रेलियन बाभूळ जातीच्या चारशे सहा झाडांचा लिलाव केवळ तीन लाख रुपयांमध्ये केलाय. बाजारभावाचा विचार केल्यास या झाडांची किंमत सुमारे तीस लाख रुपयांवर पोहोचते, पण ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ठेकेदारानं संगनमतानं दर पाडून लिलाव प्रक्रिया पूर्ण केली. यामध्ये मोठा ढपला पाडल्याची चर्चा आहे. या झाडांची कमी किंमत दाखवणाऱ्या वन अधिकारी, वनपाल आणि ग्रामसेवक यांची चौकशी करावी, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होतीये. ऑस्ट्रेलियन बाभूळ बरोबरच आंबा, किंजळ, ऐन, साग अशा वृक्षांची विनापरवाना तोड करण्यात आली आहे. एखादं झाड सर्वसामान्य नागरिकानं तोडल्यास वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी नियमांचा बागुलबुवा करून धाक दाखवतात, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होऊनही वनविभागाचे अधिकारी मूग गिळून गप्प का आहेत असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.